नमस्कार. माणसांच्या मुलांना जसं बाळ म्हटलं जातं, तसं विविध प्राण्यांच्या पिल्लांनाही वेगवेगळी नावं आहेत. त्याला पिल्लुदर्शक शब्द असे म्हणतात. चला तर आता पाहूया पिल्लुदर्शक शब्द. कुत्र्याचे पिल्लू, गाईचे वासरू, गाढवाचे शिंगरू, वाघाचा बछडा, म्हशीचे रेडकू, मेंढीचे कोकरू, हरणाचे पाडस, सिंहाचा छावा, शेळीचे करडू, मांजराचे पिल्लू, पक्षाचे पिल्लू, कोंबडीचे पिल्लू आणि माणसाचे बाळ. धन्यवाद.